27 नोव्हेंबर 2005ला राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. जी व्यक्ती बाळासाहेब ठाकरे यांचा वारस ठरेल अशी सर्व शिवसैनिकांमध्ये भावना होती, त्याच व्यक्तीनं शिवसेना सोडणं हे बाळासाहेब ठाकरे यांच्या सकट सगळ्या महाराष्ट्राला अत्यंत धोकादायक होतं. पण राज ठाकरेंनी शिवसेना सोडल्यानंतर दुसऱ्या कुठल्याही पक्षाची कास न धरता 3च महिन्यात म्हणजेच 9 मार्च 2006ला महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या धर्तीवर शिवसेनेची स्थापना केली त्याच कडवट मराठीपणाचा मुद्दा त्यांनी अचूक उचलला आणि मनसेची स्थापना केली. 2008ला मनसेनं पहिल्यांदा महाराष्ट्रात खळकटक सुरू केलं. रेल्वे भरतीसाठी आलेल्या उत्तर भारतीय पोरांना मनसेनं मराठी बाणा दाखवला. 2009च्या निवडणुकामध्ये अर्थातच विधानसभा निवडणुकीत मनसेचे 13 आमदार निवडून आले. नंतर 2009 ते 2024 या 15 वर्षांमध्ये राज ठाकरे यांच्या हाती राजकारणात फारसं काही लागलं नाही. 2024च्या निवडणुका लागल्यानंतर मधल्या 20 वर्षांमध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. राज ठाकरेंनी मराठीची भूमिका सोडली जरी नसली तरी हिंदुत्वाच्या भूमिकेवर ते सरकलेत. पण राज ठाकरे पुन्हा चर्चेत आले ते amit shah यांच्याशी झालेल्या भेटीनंतर. भाजपने राज ठाकरेंना दिल्लीत मानाचं आमंत्रण दिले, त्यांच्यासाठी विमानही पाठवले. या विमानात बसून राज ठाकरे दिल्लीला गेले, amit शहांना भेटले. amit शहांच्या नंतर राज ठाकरेंना फडणवीस पण भेटले आणि फडणवीसांनंतर महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची पण भेट झाली. आता या सगळ्या भेटीगाठीनंतर राज ठाकरे यांच्या राजकारणाची दिशा नेमकी काय असणार आहे आणि राज ठाकरे यांच्यासमोर नेमके कोणते पर्याय आहेत याचाच घेतलेला हा आढावा. राज ठाकरे आणि amit shah यांच्या भेटीनंतर मनसेला किती जागा मिळणार किंवा मनसे ही शिंदे फडणवीसांसोबत महायुतीत येणार का किंवा दक्षिण मुंबईतून मनसेला एक जागा मिळू शकते का, तिथून बाळा नांदगावकर हे निवडणुकीला उभे राहू शकतात का, या सगळ्या चर्चा खूप जोरात झाल्या. पण प्रत्यक्षात राज ठाकरे आणि amit shah यांची भेट ही फक्त जागा वाटपासाठी नक्कीच नव्हती. मनसेला महायुतीसोबत कायमस्वरूपी कसा ऍडजस्ट करता येईल याची चर्चा करणारी ही भेट होती. त्याच्यातून राज ठाकरे यांच्यासमोर 3 पर्याय ठेवण्यात आल्याचं समोर येते. यातला पहिला पर्याय ते म्हणजे शिवसेनेसोबत विलिनीकरण. मनसे आणि शिवसेनेचं विलिनीकरण करून शिवसेनेचे अध्यक्षपद राज ठाकरेंना देण्याची चर्चा या बैठकांमध्ये झाल्याची माहिती आहे. शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि मनसे यांचं विलिनीकरण हा विषय दोन्ही तिन्ही बैठकीमध्ये चर्चेला आला होता. राज ठाकरे यांनी याबाबत कोणतीही माहिती किंवा शब्द भाजपला दिलेला नाहीये आणि राज ठाकरे यांचं राजकारण बघता ते या विलिनीकरणाच्या प्रस्तावाला अनुकूल असतील असं तरी वाटत नाहीये. शिवसेना आणि ठाकरे घराण्याचं नातं हे अतूट आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जनता आणि शिवसेना कार्यकर्ते विसरलेले नाहीयेत. त्यामुळेच निवडणुकांना सामोरं जाताना ठाकरे हा ब्रँड आपल्यासोबत असावा या हेतूनं राज ठाकरे यांचा महायुतीत समावेश करण्यासाठीची चर्चा होती. शिवसेनेत मनसे विलीन झाल्यास राज ठाकरे यांच्या रूपाने शिंदे गटाला एक नेतृत्व आणि बाळासाहेब ठाकरे यांचा एक राजकीय वारसदारही लाभेल. अर्थात या सगळ्या चर्चा खलबत्त सुरू आहेत, ठरलेलं मात्र काहीच नाही.
मात्र एक खरं, शिवसेना मनसे या एकाच मुठीतून घडलेल्या पक्षाच्या विलिनीकरणाची चर्चा मात्र झाली आहे. दुसरा पर्याय जो राज ठाकरेंसमोर ठेवण्यात आलाय तो होता लोकसभेला बिनशर्त पाठिंब्याचा. 2019ला एकटा ठाणे लोकसभामध्ये मनसेनं जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त मतं घेतली आहेत. मुंबईतील जर राज ठाकरेंची मतं बघितली तर ती देखील 5 ते 8 लाखांच्या घरात जातात. लोकसभेसाठी 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपसाठी प्रत्येक जागा, प्रत्येक मतदारसंघ हा महत्वाचा आहे. तेव्हा मनसेकडून लोकसभेला महायुतीसाठी पाठिंबा घ्यायचा, त्या बदल्यात 1 किंवा 2 जागा मनसेला सोडायची असा एक प्रस्ताव मनसेला देण्यात आला. त्यावर राज ठाकरे हा प्रस्ताव स्वीकारणार का हे बघणं फार महत्वाचं ठरणार आहे. तिसरा प्रस्ताव राज ठाकरेंसमोर ठेवण्यात आलाय तो असा की लोकसभेला 1 किंवा 2 जागा राज ठाकरेंना द्यायच्या, त्या बदल्यात विधानसभेला त्यांना महायुतीत घ्यायचं आणि शिवसेना भाजप यांच्या इतक्या जागा न देता जिथे मनसेची वोट बँक आहे तिथे मनसेला जागा देऊन मनसेचे डझनभर आमदार पुन्हा एकदा विधानसभेत न्यायचे. खरं तर हा जो पर्याय आहे तो मनसेसाठी देखील फायद्याचा आहे, कारण आता फक्त एक आमदार असणाऱ्या मनसेला या निमित्तानं जर त्यांचे काही खासदार आणि आमदार लोकसभेत आणि विधानसभेत जाऊ शकले तर त्यांच्यासाठी हा पक्ष म्हणून एक पुनर्जीवन ठरेल. पण आता लक्ष लागले ते राज ठाकरे याला मंजुरी देतील का याच्याकडे, कारण की आपण जसं म्हणतो तसं राज ठाकरेंचा मराठी बाणा किंवा महाराष्ट्राला माहिती आहे, रोखठोक आणि पारदर्शक भूमिकांसाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यामुळे युती आघाड्यांच्या राजकारणामध्ये राज ठाकरे आजपर्यंत 20 वर्षात कधीही रमले नाहीत आणि म्हणूनच महायुतीमध्ये एकमेकांना असणारा सामावून घ्यायचा कार्यक्रम राज ठाकरेंना जमेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मनसेचं शिवसेनेत विलिनीकरण होईल का याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेचच करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.